त्यावेळेस काय व्हायचं का, गाई दहा एक राहायच्या आणि दूध अख्खं आपलं पन्नास लिटर राहायचं. तर माझं असं व्हायचं का, मी ज्यावेळेस पंजाबवरून गाई आणल्या, लोक मला नाव ठेवायचे नाही का, तू का आणलंय, जमणार नाही, हे जगणार नाही. पण विषय असा होता की मी अडीच अडीच महिन्याच्या कच्च्या आणल्या, मी पूर्ण अभ्यास केला होता त्यावरती की मग काय घेतलं पाहिजे आपण तिथं जाऊन. तर मग पैसे लावताना पण कमी नाही लावले. त्यांनी जर सांगितलं ना आपण एवढे हा, ठीक आहे, पण मला गाय चांगली आहे. आणि त्यावेळेस कसं होतं पंजाबमध्ये तुम्ही बोट करशाल ती गाय भेटत होती. आता पंजाबमध्ये सगळेच व्यापारी झाले, म्हणजे शेतकरी आहेत ते पण व्यापारी आहेत आणि ते जुने व्यापारी आहेत ते पण व्यापारीच आहेत. त्या- आता याच्यामध्ये जी माझी मिलर पीची गाय आहे ना, ती पन्नास लिटरपर्यंत चालते.
साठ हजार. हां हां. कोणती ती?
अं, तिचा आता व- सातव्या आठव्या वेताला आहे ती.
सातवा आठवेत म्हणजे.
हो हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आज आपल्यासोबत आहे माणिक पांडे सर, फार्मचे ओनर. आणि फार्म बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये संपूर्ण तीस ते एकतीस गाई आहे लहान मोठ्या. आणि हे प्रॉपर येतं कुंभफेळमध्ये ना, तालुका अकोले, जिकडे आपलं प्रदर्शन भरलेलं आहे.
हो, कुंभेफळ, तालुका अकोले.
तर आपण टाइम काढून यांच्या फार्मवर आलेले. यांचं पण काम खूप छान आहे ब्रीडिंग बाबत. ह्या गाई वगैरे जसं तुम्ही बघताय, तुम्हाला थोडक्यात मी सगळे इन्फो देणार आहे गाईची वगैरे. सर, आता तुमचा एकदा पूर्ण परिचय द्याच आणि समजा सुरुवात कधी केली तुम्ही आणि कशी झाली आणि समजा या फील्डमध्ये तुम्हाला कशी आवड निर्माण झाली ते संपूर्ण थोडक्यात सांगा.
अ, नमस्कार, अ, मी माणिक पांडे, तालुका अकोले, जि- जिल्हा अहमदनगर, राहणार कुंभेफळ. तर दोन हजार चौदा जुलैमध्ये मी फार्म चालू केला. त्यामध्ये सुरुवातीला पंजाबचीच गाई खरेदी झाल्या माझ्याकडनं आणि स- आवड अशी निर्माण झाली की मला त्या गायींनी माझ्या इथं पंचेचाळीस चाळीस काहींनी पन्नासपर्यंत दूध दिलं. त्यानंतर ते कमी गायींमध्ये दूध जास्त चालल्यामुळं मग मी चांगलं ब्रिडिंगवरती काम चालू केलं. आपल्या जे एन डी डी पीचे सिमेन आहेत चाळीस एकशे सोळा, चाळीस एकशे वीस, त्यावेळेस मी ते अ, थर्मासमध्ये टाकून आणत होतो आणि थर्मासमध्ये आणून डॉक्टरांना इथं भरवायचे. त्यानंतर मग अ, हळूहळू आणखीन आवड निर्माण झाली, गाई वाढत गेल्या आणि सर्व गायी घरच्याच माझ्याकडे तयार झाल्या. त्यानंतर मग गोठ्याचं स्ट्रक्चर वगैरे उभं केलं, कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे सर्व डॉक्टर लोकांनी मला मदत केली. त्यानंतर मी ते गोठ्याचं अ, बांधकाम केलं आणि आता माझ्याकडं तीस एकतीस गायी सर्व आहेत.
आता तुम्ही पंजाबहून कधी आणले होते गाई स्टार्टिंगला?
अ, चौदा दोन हजार चौदामध्ये जुलैमध्ये आणलं होतं.
जुलैमध्ये.
हां.
आणि मित्रांनो, यांचं फार्मचं बांधकाम तुम्ही बघा, एकदम भारी केलेलं आहे, शकता तुम्ही फार्मचं. आता सर, हा मुक्त गोठा आणि फार्म एकत्रच आहे, त्याचं टोटल स्ट्रक्चर कसं आहे, किती बाय किती आहे?
हो. अ, सर एकशे पासष्ट बाय अ, शंभर आहे.
शंभर.
हो.
आणि याच्यात साधारण जास्तीत जास्त किती गाई राहू शकतात?
पन्नास गाय राहू शकते सर.
पन्नास गाई.
हो.
आणि आता आपल्याकडे तीस ते एकतीस गाई.
हो.
आणि मित्रांनो, जशी सिस्टम बघता तुम्ही लॉकची, म्हणजे या साईडला पूर्ण हे आणि समोरून यांना जागा सोडलेली आहे.
चारा वगैरे टाकण्यासाठी. आणि हे जी रुंदी बघताय तुम्ही आता, हे पूर्ण इकडं गोबा केलेला आहे. मॅट वगैरे तर यूज नाही करत, कारण गाई इकडंच बस, फक्त इकडं दुधासाठी आणि चारा खाण्यासाठी.
गाई, हां, गाई कच्च्या याच्यावरती दुधासाठी चाऱ्यासाठीच.
आता हिची अशी लांबी किती आहे?
ही सात फूट आहे सर, सात फूट.
सात फूट. म्हणजे एक साधारण गाईला सात फूट अशी जागा लागते लांबीला समजा उभं राहण्यासाठी.
भरपूर होती सर, उभं राहते ते. हां,
आणि हे अंतर वगैरे कसं घेतलं तुम्ही चारा खायचं?
सॉरी, आतली बाजू जी आहे ना ती अठरा आहे आणि बाहेरची बाजू जी आहे ना जी गाई, हां अठरा सेंटीमीटरमध्ये
अठरा सेंटीमीटर. आणि समोरून समजा ही
ही ही एकवीस बसते गाय जिथं उभी राहते तिथनं, आणि ही अठरा बसते गव्हाणी, जी गव्हाणी आपली रॅम्प.
हा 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 अठरा वस्ती. आणि हे लॉक सिस्टीम वगैरे कधी केलं तुम्ही?
ते गोठ्याचं काम चालू असताना ॲरॉन कंपनी जी आहे ना त्याची माझी जरा थोडंसं ओळख झाली होती आणि यूट्यूबला वगैरे त्यांची हे झालं होतं, तेव्हा मी त्यांच्याकडनं गुजरातमधनं बोलवलं होतं.
हम्म. हा हा बरं. आणि कसं सिस्टीम एकदा आम्हाला दाखवू शकता का, म्हणजे कसं ओपन होतंय?
हां सर, हो, हे आपण हे असं केलं का खाली तिकडं लॉक आहे त्याचा, खाली गेल्यावरती हे निघतं असं, आणि परत ते वरती गेलं गाईबरोबर जसं जागेवरती हे लॉक होऊन जातं असं.
हा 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 हे ह्या साईडला जातो, म्हणजे इकडून गाईचं तो
हो, या साईडला जातं आणि गाई खाली गेल्यावरती ॲटोमॅटिक लॉक होतं. जेव्हा सोडायचं त्यावेळेस तिकडं हे करून घ्यायचं, गाय आपोआप पाण्यावरती जाते, तिकडं पाण्याची टाकी वगैरे.
लॉक होतो, पाण्यावरती जातो. मित्रांनो असा विषय. आणि पंजाबहून जसं तुम्ही बोलले की गाई आणल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस लिटर पर्यंत दूध भेटलं, तर साधारण काय किमतीमध्ये तुम्ही तेव्हा गाई आणलं
हो हो. तेव्हा एक्क्याण्णव हजार, ऐंशी हजार, दीड लाख.
त्या टायमाला?
हां, मी जेव्हा चौथ्या वेत पिळलं त्यांचं, चौथं पाचवं वेत, त्यावेळेस गाईचं मिल्किंग जास्त काढलं आम्ही, कारण की आम्ही थोडं जरा ग्रुपवरती काम करत होतो, त्यामुळे आम्हाला ते सगळं माहीत झालं आणि काही गोष्टी माहीत नसल्यामुळं आमच्याकडनं जास्त फिडिंग गेलं.
आणि
त्यावेळेस आमच्या गाई अटॅक येऊन दोन गाई माझ्या एक्सपायर झाल्या. पण त्या गाईंना दूध त्यावेळेस होतं पन्नास पंचावन्न पन्नास पंचावन्न लिटरपर्यंत होत्या त्या गाई.
एक्सपायर झालं त्या टायमाला.
हो,
आणि किती वेळात होतं का?
गाई चौथ्या वेताला होत्या. हां,
चौथ्या वेतामध्ये. मित्रांनो ही माग एक गाय दिसती मला, आता ही कोणत्या सिमनची?
ही हलके.
हलकी का?
हो हो, घरी तयार केलेली.
ही घरी तयार केली की कुठून आणली?
जी मी मिलर पीची गाई घेतली होती ना तिच्यापासून जन्म झालेलं वासरू आहे.
हा हा
हे दुसऱ्या वेताला आता चाळीस लिटर होतं, पण आम्ही जे फिडिंग होतं ना ते जरा कमी केलं होतं त्याचं.
हा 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 हा
आणि आता यावेळेस चार महिन्याची प्रेग्नेंट आहे, आता पंचवीस एक लिटर दूध आहे तिला.
आता पंचवीस आहे.
हो,
आणि पीकला किती दिलं होतं दूध?
पिकला आता ह्यावेळेस एक्केचाळीस पर्यंत गेली होती ती दोन टायमामध्ये, तीन टाइम मिल्किंग.
सेकंड लॅक्टेशनला.
हो, सेकंड लॅक्टेशनला.
आणि फर्स्ट टाइमला
फर्स्ट टायमाला तिचं एक बत्तीस लिटरपर्यंत दूध होतं.
बेच हलची कालवड आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, भारी संगोपन केलेलं आहे. सेकंड टाइम मध्ये आता यांच्याकडे एक्केचाळीस लिटर दूध दिलंय. आणि अजून कोणकोणत्या कालवडी तुम्ही घरी तयार केलेल्या आहे?
ही स्पाईकची आहे माझी, ही बेस्ट स्पाईकची.
ही का?
हां, हो, घरी तयार केलेली.
ही पण घरी तयार केली. आणि हिचं लॅक्टेशन?
सेकंड आहे सर.
ही पण सेकंड आहे.
हो, आता तीन महिने झाले खाली होऊन तिला.
आणि किती दूध केलं तिनं आता ह्यावेळेस?
ह्यावेळेस ती चव्वेचाळीस लिटर होती दोन टायमामध्ये.
दोन टाइम मध्ये चौवेचाळीस.
हो,
मित्रांनो बघू शकता तुम्ही अडर क्वालिटी वगैरे एकदम कम्पॅक्ट आहे. आणि ज्या अडरवर व्हेन्स पाहिजे आणि जे आपण पाईपलाईन म्हणतो दुधाची, भारी स्ट्रक्चर केलेलं आहे गाईनं. आणि अजून कोणकोणत्या कालोडी आपल्या घरी तयार झाल्या?
अ, सर मॅसी अ, मॅसीची ही आपली.
ही डब्ल्यू डब्ल्यू एस का?
हो, पी डी एफ जे बुल आहे ना मॅसी, तर तिथून आपण सिमेन आणले होते काही.
हा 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 आणि ही दुसऱ्यामध्ये की पण?
हां. हो, दुसऱ्या वेताला आता ती सात महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि तिला आता पंधरा लिटर दूध आहे.
हा हा म्हणजे ड्राय होईन ती समजा.
हो, ड्राय करायची तिला आता. स- सात गाई ड्रायसाठी आता जस्ट ही पलीकडे बसलेली ही ही आता ड्राय कालपासून चालू केलंय.
आणि
त्यानंतर अं, ही ड्रायला आहे, त्या दोन पण ड्रायला आहे आता. अजून तिकडे पण असेल ड्रायमध्ये.
मित्रांनो, ह्यांना घरी तयार केलेल्या गाई ज्या पंजाबहून गाई आणल्या होत्या त्यांच्यापासून त्यांची माहिती तुम्हाला देतोय. आणि डब्ल्यू डब्ल्यू एस मेसी ना,
हो, नाही, डब्ल्यू डब्ल्यू एस नाही, पी डी एफ एस जो मॅसी बोले.
हा पी डी एफ एचा मेसी बुले त्याची आहे. आणि ना पीकला किती दूध दिलंय सेकंडला?
पिकला अडतीस लिटर दूध तिला.
अडोतीसला, अडोतीस लिटर समजा सेकंड टाइमला.
हो. हो, सेकंड टाइमला.
आणि किती दात होती ती?
त्यावेळेस ती चार दात होती.
चार. आणि आता सहा केलेलं आहे का?
हां, सहा दात आहे, सहा दात.
आणि समजा आता हिला समोर कोणतं भरवलं तुम्ही?
आता हिला आपला डस्टर म्हणून एबीएसचा जो बोले ना तो टाकलेला आहे.
हा हा तो भरला.
हो.
म्हणजे जवळपास तुम्ही एबीएसचाच वापरता का सगळं?
हो, एबीएस एन डी बी पण टाकलेलं आहे. एन डी बीचे प्रवास आहे माझ्याकडं. अं, पण मग एबीएसमध्ये कसं आहे की आर्डर स्ट्रक्चर वगैरे चांगलं येतं, त्यामुळं ठेवलं होतं मी ते. मुलीला विकलेले आहेत चाळीस चाळीस रुपयाला.
तर मित्रांनो, आता ही पण यांना घरी तयार केलेली आहे. हिचं कोणतं सिमन आहे आता?
हिला आता जो वापरला आहे ना अठ्ठेचाळीस वापरलेला आहे एन डी डी बीचा आणि ती स्वतः पायपरची.
हा हा एबीएस पायपर.
हो, एबीएस पायपर.
आणि लॅक्टेशन
सर ती आदतमध्ये खाली झाली होती, म्हणजे दात न पाडता त्यावेळेस तिला हां तिला ती बत्तीस लिटरपर्यंत तिनं मिल्किंग केलेलं होतं आदतमध्ये.
दात नवर आदात मध्ये
आणि आत्ता ती ड्रायला आहे सातवा महिन्यातला स्टार्ट.
सेकंड मध्ये ड्रायला का आता?
हा, सेकंडमध्ये ड्रायला आहे.
आणि सेकंडला किती दिलं?
नाही, सेकंड नाही, फर्स्टमध्येच ड्रायला आहे.
फर्स्ट मध्ये ड्रायला आहे.
हो.
म्हणजे मित्रांनो फर्स्ट टाइमर आता दोन दात असेल मग,
अं, नाही, च- चार दात किंवा दोन दातच असेल.
चार दात समजा.
हां.
तर मित्रांनो फर्स्ट मध्ये बत्तीस लिटर दूध दिलंय ना एबीएस पायपरची. आणि हिला समोर कोणतं म्हणलं आपण?
अं, तिला आता हे टाकलं अठ्ठेचाळीस टाकलेलं आहे एन डी डी बीचं.
अठ्ठेचाळीस.
हां.
आणि किती महिन्याची का आपण आता?
आता ही सातवा महिना चालू, मी ड्राय चालू आहे.
ही पण ड्रायव्हर समजा जवळपास.
हो, ड्रायच करू राहिलो.
आणि आता किती दूध चालू आहे ड्रायव्हर?
आता तिला दूध अं, म्हणजे मी काल अं, तिला एक टायमावर घेतलं होतं ना, त्यावेळेस तिनं सहा लिटर दूध दिलं होतं.
सहा लिटर दिलं तर.
हो.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा फायदा राहतो ब्रीडिंगचा. तुम्हाला ब्रीडिंगवर काम केल्यापासून समजा काय वेगळा अनुभव आला? जसं नाही का आपण आता स्टार्टिंगला दहा पंधरा लिटरच्या काही सांभाळायचं, आता जसं तुम्ही ब्रीडिंगवर काम सुरू केलं, पहिल्या वेताला काही समजा हायेस्ट तुमच्याकडे किती दिले पहिल्या वेताला?
हां हां हां. हायेस्ट माझ्याकडे पहिल्या त्याला एक्केचाळीस लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे.
आणि कोणती ती आहे का लोड आता?
अं, नाही, ती एक्स एक्सपायर झाली.
ती एक्सपायर झाली ती.
हां.
तर काय वाटलं तुम्हाला याबाबत, काय अनुभव आला? आणि समोर शेतकऱ्याला तुम्ही फार्मर जे दुग्ध व्यवसाय काय त्यांना काय सांगशाल?
अ, आता सर असं आहे का, आपण पंधरा सोळा लिटरपर्यंत गाई पूर्वी पिळत होतो एक चौ दोन हजार चौदापासून अगोदर.
म्हणजे तेरा बारा या दरम्यान. त्यावेळेस काय व्हायचं का, गाई दहा एक राहायच्या आणि दूध अख्खं आपलं पन्नास लिटर राहायचं. तर माझं असं व्हायचं का, मी ज्यावेळेस पंजाबवरून गाय आणल्या, लोक मला नाव ठेवायचे नाही का, तू का आणलंय, जमणार नाही, हे जगणार नाही. पण विषय असा होता का मी अडीच अडीच महिन्याच्या कच्च्या आणल्या, मी पूर्ण अभ्यास केला होता त्यावरती की मग काय घेतलं पाहिजे आपण तिथं जाऊन. तर मग पैसे लावताना पण कमी नाही लावले, त्यांनी जर सांगितलं ना आपण एवढे ठीक आहे पण मला गाय चांगली आहे. आणि त्यावेळेस कसं होतं पंजाबमध्ये तुम्ही बोट करशाल ती गाय भेटत होती. आता पंजाबमध्ये सगळेच व्यापारी झाले, म्हणजे शेतकरी आहेत ते पण व्यापारी आहेत आणि ते जुने व्यापारी आहेत ते पण व्यापारीच आहेत. त्यामुळे तिथं आता गाई एवढं व्यवस्थित भेटत नाही. मग आम्ही इथं त्या गाई आणल्या, त्यांच्यावर ब्रिडिंगवरती काम करून त्यावेळेस एन डी डी बीचे वगैरे सिमेन वापरले होते आणि ए बीचे वापरले होते. तर रवी सरांनी, रवी नवलेंनी, रवी नवले सरांनी ज्यावेळेस ए बीचं हे घेतलं होतं डिस्ट्रीब्युटरशिप, त्यावेळेस मग आम्ही त्यांच्याकडनं डायरेक्ट मी कंटेनर आणि सिमन दोन्ही पण बोलवलं. तिथून मग एक चांगल्या प्रकारे सुरुवात झाली आमची. <clears throat> आणि ज्या गायी आहेत आत्ता दुधावरती, तर हे सगळ्या बऱ्यापैकी घरच्याच आहे, बाहेरून हां आता खरेदी कमी झाली म्हणजे.
घरच्याचे
आणि सेल आता सहा गाई सेल केल्या त्यामध्ये.
तर सहा.
हो
आता तुम्ही जसं म्हणलं याच्या कालवडी सेल केलं का तुम्ही?
हो, कालवडी सेल केल्या होत्या यांच्या मी.
आणि
सात गाई एक दिवशी म्हणजे एका महिन्यात खाली झाल्या होत्या, तर त्यांच्या दोन दोन महिन्याच्या कालवडी मी सेल केल्या होत्या.
हम्म आणि त्या काय प्राइस मध्ये दिल्या?
ते काही चाळीसला दिल्या, काही साठला दिल्या होत्या. आता याच्यामध्ये जी माझी मिलर पीची गाय आहे ना, ती पन्नास लिटरपर्यंत चालते.
साठ हजार. हा हा कोणती ती?
तिचा आता सातव्या आठव्या वेताला आहे ती.
सात आठ होत म्हणजे तिकडून आणलेली का पंजाब?
हो हो हो, आत्ता या वर्षी तिने तीस लिटर दूध दिलंय. आणि ज्या हा यावेळेस तीसच दिलं तिने,
ह्यावेळेस तीच दिलंय का? मित्रांनो ही गाय बघू शकता, ही पंजाबहून आणली ती तुम्ही मिलर पीची.
पंजाबवरून आणली होती मिलर पीची.
आणि आणलं तेव्हा कोणतं लॅक्टेशन होती?
ती त्यावेळेस थर्डला होती.
थर्डला होती. आणि इड आल्यावर किती दूध केलं
हां, दूध माझं तिनं पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस या दरम्यान चालली होती ती कंटिन्यू. पण त्यावेळेस आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स कसा करायचं हे माहीत नव्हतं. त्या दुसऱ्या वेताला ज्यावेळेस आपल्याकडे पाचव्या वेताला खाली झाली त्यावेळेस न्यूट्रिशनचा अभ्यास केला आपण, त्यावेळेस ती पंचावन्नपर्यंत आपल्याकडे दूध दिलं आणि आपण शॉर्टेड म्हणून आपण चांगल्या कालवडी जायला मागितलं.
माहित नव्हतं. मित्रांनो बघू शकता तुम्ही ही गाय मिलर पी, म्हणजे ही दोन हजार चौदा ला आणलेली ना तुम्ही?
हो, दोन हजार चौदाला.
हा कोणता कप्पा आहे?
आता हे ना जे बारा महिन्याच्या कालवडी आहेत ना त्या इथे आहेत, आणि ज्या सात हो हो लागवडीच्या कालवडी, आणि पलीकडून ज्या आहेत ना त्या आठ महिन्याच्या, नऊ महिन्याच्या, दहा महिन्यापर्यंत त्या कालवडी तिकडे.
हा, ज्या हिटवर आहे समजा का ला लागवडीच्या कालवड. आणि त्या पलीकडं हा त्या, आणि तो स्टार्टिंगला बघितला तो छोट्या कालवडी.
तो तो छोटा कालवडी जो कप्पा आहे ना तो सहा महिन्याच्या आतला आहे.
हा मित्रांनो तुम्हाला ते दाखवतो मी कालवडी कोणकोणत्या सिमनच्या आहे. बाकी आता अजून इन्फॉर्मेशन घेऊ आपण यांच्याकडून. आता दुधाला किती चालू आहे गाई सध्या?
दुधाला आत्ता माझ्याकडे ना बारा गाई चालू आहे.
बारा गाई.
हो,
आणि प्रोडक्शन किती आता रोजचं?
रोजचं प्रोडक्शन एका टायमाला म्हणजे आता वासरं चार पाच वासरं दूध पितात नाही का, त्यामध्ये ते दूध जर सोडलं तर डेअरीमध्ये माझं दूध एका टायमाला एकशे तीस लिटर दूध चालू आहे.
हम्म. एका टायमाला म्हणजे दोन टायमाचं दोनशे साठ.
हो हो, दोन साठ.
आणि काय भाव पडतो आता?
बाजार मला तीस रुपये.
तीस रुपये.
हां हो, फॅट चार दोन, हो चार दोनचं फॅट लागतं आणि आठ तीसचं एस एन एफ, एस एन F थोडा कमी लागतो.
फॅट वगैरे येतो व्यवस्थित तरी साधारण? आणि मेन प्रश्न म्हणजे गाई तर सगळेजण आणता, पण त्यांचं जे फीड नियोजन आहे, चारा नियोजन आहे, ते तुम्ही कसं करता आणि दूध कसं काढता एवढं असं?
हम्म. हम्म. सर, मी सकाळी चारलाच मिल्किंग करतो आणि सव्वासांची पण चारलाच मिल्किंग असते माझी. तर मी काय करतो, अं, समजा जास्त दुधावरती चाळीस लिटरची पुढची गाय आहे, तिला नऊ किलोच्या पुढंच खाद्य असतं.
हं, हं.
मग कारगिल कंपनीचं मी ते खाद्य वगैरे वापरतो आणि मका भरडा दोन किलो असतो त्यांना. त्यानंतर परत अं, जे हो, वाळलेला चारा, परत अं, मुरघास, अं, हिरवी मका, घास, गिन्नी गवत, सुपर नेपियर, हो, हे वापरलं जातं पाच प्रकार दिलं जातं त्यांना.
कारगिल दहा हजार ना? हं. सुपर. म्हणजे चार पाच प्रकार सगळं टी एम आर पद्धतीने समजा.
हो, मिनरल मिक्सचर वेगळं असतं, लाईव्ह वेस्ट वेगळं असतं.
मिनरल मिक्सचर कोणतं देता?
मिनरल मिक्सचर केमिनचं आहे.
केमिनचं आहे.
हो.
आणि बाकी बफर वगैरे जे जास्त फीड जातं त्यांना, सोडा वगैरे राहतो
बफर वगैरे, हो हो, बफर वगैरे हो चालू असतं त्यांना. आणि बायपास फॅट फॅट वगैरे चालू असतं माझं.
ते चालू असतं.
हम्म.
तुम्हाला आता ह्या ज्या कालवडी आहे छोट्या ग्रुपमधल्या त्या दाखवतो आणि कोणकोणत्या सिमांच्या आपण माहिती घेऊ.
हां,
आता ही नुकतीच झालेली आहे वाटतं. ही किती दिवसाची आता?
हे तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले का?
हम्म.
आणि कोणत्या सिमनची?
ही पायपर आहे sir, short.
A B S Piper का?
हो.
आणि हिचा आईचा रेकॉर्ड
अं, हिची आई आत्ता आहे ना पहिल्या त्याला तेहतीस लिटर दूध देऊ राहिली.
आणि कोणत्या सिमनची?
अं, ती स्ट्रायकरची.
स्ट्रायकरची.
हं.
आणि हे ए बी एस पायपर.
पायपर ते.
आणि इकडं अजून मित्रांनो चार कालवडी, पाच कालवडी. ह्या कोणकोणत्या सिमनच्या आता? ही छोटी
अं, ही छोटी चाळीस एक सोळाची आहे.
डेन्मार्क का?
हो. आणि ही जी ब्लॅक कलरची ही मॅजिक आहे.
मॅजिक.
अं, ही शेजारी परत एक मॅजिक आहे ब्लॅक कलरमध्ये, ही पण मॅजिक आहे.
ही मॅजिक आहे का? ही किती महिन्याची?
हां, ती ही एक अ, स- पाच महिन्याची.
पाच. आणि ती व्हाईट कलरची
व्हाईट आहे ना ती आर्माडा आहे.
आरमाडा.
हो. आणि ती खाली ब्लॅकमध्ये आहे ना पूर्ण, अं, ती चाळीस चारशे बत्तीस आहे.
हा हा. आता यांचं संगोपन कशा प्रकारे चालू आहे? यांना दूध वगैरे किती जातं?
अं, दूध वगैरे एका टायमाला मी त्यांना आहे ना अं, अडीच लिटर पाजतो. हां.
अडीच म्हणजे चोवीस तासाचं पाच लिटर जातं एक ते दोन महिन्यापर्यंत.
हो.
आणि तीन साडेतीन.
हो, नाही दोन नाही, तीन साडेतीन महिने पाजतो कंटिन्यू. आणि त्यांना बोई ग्रो वगैरे असतं.
बोईगुरु वगैरे सगळं देतं समजा जे.
हां, सगळं देतात त्यांना. खाद्य पण आहे, हिप्पर वगैरेचं खाद्य पण चालू आहे.
आणि काफ स्टार्टर समजा पहिले पण चालू राहतं, चालू.
हो, चालू चालू, खाद्य बंद नाही. गाई जोपर्यंत परत पुन्हा याच्यावर येत नाही तोपर्यंत.
आणि कालवडील कोणता वापरता खाद्य?
कालवडींना हिप्पर आहे.
हा कंपनीचा
हो, ही एक, अं, कारगिल कंपनीचे आहे ना हिप्पर.
कारगिलचाच आहे समजा.
हो.
मित्रांनो कारगिल दहा हजार आणि कालवडीला वगैरे जे पण असेल ते सगळे हे कारगिलचं खाद्य वापरता. आणि इकडे तुम्ही आता बघू शकता हा चारा आता टाकून ठेवलेला आहे. आता हे किती वाजता लॉक उघडतं?
हे चार वाजता लॉक उघडून.
चार वाजता चारा खायला स्टार्ट होऊन जातं आणि मिल्किंग पण स्टार्ट होतं.
हो, स्टार्ट होईल लगेच. हो, लगेच स्टार्ट होईल.
आणि फीड वगैरे याच्यावरच जातं का आता?
हो, फीड याच्यावरच टाकतो आम्ही, टी एम आर पद्धतीने चारा देतो त्यांना.
अलग टाक टी एम आर समजा. मित्रांनो ही सिस्टीम दाखवतो तुम्हाला.
मग
जसं की आता हे इकडं कुट्टी मशीन यांचं, इकडं चारा बारीक केल्यानंतर त्याच्यात जसं बघू शकतो मक्का चारा आहे, काही गिन्नी गवत आहे जे सुपर नेपियर आणि मेथी घास आहे का, मेथी घास, असे दोन तीन प्रकारचे जे ते टाकून ठेवलेलं यांना.
हो, मेथी घास.
याच्यामध्ये आता हे काय सुका चारा आहे,
हा, ते ऊसाचं भूस आहे.
ऊसाचा भूस आहे का, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हम्म. जे कारखान्यामध्ये भेटतं ते.
अशा प्रकारे हे सगळ्या गाई समोर चारा टाकलेला आहे. आणि आठ हजार यूज करता का आता?
हो, आठ हजार रुपये.
सध्या कमी आहे दुधावर गाई ना.
हो, दुधावरती कमी गाई. आणि काय आलंय का सात आठ म्हणजे सगळ्यात तेरा गाई प्रेग्नेंट आहेत त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे काय आलंय का दूध थोडं प्रोडक्शन कमी होऊ राहिलंय. म्हटलं मग थोडे दिवस ते वापरू, नंतर गाई मिल्किंगवरती आले परत दहा हजार चालू करतो आम्ही.
कमी आलं. ठेवा. मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नियोजन आहे गोठ्याचं. आता सध्या हिपर नाही का ज्या गाभण आहे अशा फर्स्ट टाइमाच्या
नाही आहे आता सगळ्या. हां, नाही आता सध्या प्रेग्नेंट नाही माझ्याकडे.
सध्या नाही का, पूर्ण एक खालीच झालं, सेल केलं समजा.
हां, सेल केला मी एक. हो हो सेल केला सहा कालोडी पाच पाच महिन्याच्या सेल केल्या मी.
मित्रांनो असं नियोजन होतं सर, तर संपूर्ण आपण गोठा बघितला. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.